padgha मार्गे आलेली वाहतूक जी इथून kalyanसाठी जाते आणि kalyanवरून आल्यावर डाव्या हाताने वळण घेतल्यास मुंबईच्या दिशेने. हा जो रस्ता आहे मुंबई ठाणे ना भिवंडी इकडून आलेला आणि तुम्ही पाहू शकता वाहतूक कोंडी ते talavali naka या ठिकाणी इथे ब्रिजचे काम सुरू आहे. तसेच या ठिकाणून आल्यावर जेव्हा आपण समृद्धी महामार्गावर कसे जावे ते दाखवण्यासाठी आलेलो आहे.
आम्हाला विचारतात आमण्यावरून एंट्री आहे का नाही, तर आमण्याच्या एंट्री नाही आहे, वरपावरून एंट्री आहे.
साईधारा इंटरचेंज इथे हा एक टप्पा, मधला एक टप्पा आणि त्याच्या बाजूला एक टप्पा, असे तीन टप्पे आहेत. मुंबई नाशिक महामार्ग तुम्ही पाहू शकता, नाशिक मार्गे मुंबईला जाणारे. आणि हे जे काय पूर्ण परिसर दिसत आहे हा परिसर म्हणजे साईधारा इंटरचेंज. समृद्धी महामार्गावर जाणाऱ्यासाठी जे मुख्य वळण राहणार आहे ते हे राहणार आहे. ऑलरेडी सुरुवातीला आत्ताच्या घडी जातात ते इथून पुढे एक बोर्ड दिसत आहे बँक ऑफ इंडियाचा, त्याच्या बाजूने वळण आहे ग्लोबल कॉम्प्लेक्स, तिथनं जातात. परंतु ते तात्पुरतं स्वरूप आहे जे ते इथे राहणार आहे. आणि हे अगोदर मी अनेक व्हिडिओ सांगितलेले. आता आजचा व्हिडिओ मी स्पेशल याच्यासाठी की इथून जे kalyanवरून जे येतील पुढे त्यांच्यासाठी कसा वळण राहील ते दाखवण्यासाठी मी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती मोठा, इथे ॲक्च्युली रस्ते देखील बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण वळण आहे जो इकडे पुढे कुक्षे इंटरचेंजला जॉईंट होईल. आत्ताच्या घडीला जो समृद्धी महामार्गाचा वळण आहे तिथे. आणि हा जो मार्ग आहे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्ता वगैरे रेडी झाला आहे. हा इथून padghaवरून येणारा रस्ता आहे, kalyan आणि padghaवरून येणारे ते इकडून येतील. या मार्गे या रस्त्यावर प्रवेश करते आणि मग पुढे समृद्धी महामार्ग आमने इंटर या ठिकाणाहून समृद्धी महामार्ग नागपूरच्या ठिकाणी जातील. हा तुम्ही पूर्ण परिसर पाहू शकता. साईधारा इंटरचेंज इथे हा एक टप्पा, मधला एक टप्पा आणि त्याच्या बाजूला एक टप्पा, असे तीन टप्पे आहेत. जे मागची बाजू आहे ती मुंबईसाठी उतरणारी आणि हा जो मधला पट्टा आहे हा मुंबईवरून जेव्हा आपण येऊ त्यावेळेस कामे सुरू आहेत. पाहू शकता तुम्ही, झूम करून मी दाखवतो तुम्हाला. हे बघा कामे सुरू आहेत, डंपर JCB वगैरे सर्व लागलेले आहेत. तर जेव्हा मुंबईवरून येतील तेव्हा इथून वळण घेतील आणि इथून मग या बाजूने जातील ते समृद्धी महामार्गावर, ज्यामधला पट्टा जाण्यासाठी आहे. आणि हा जो तिसरा पट्टा आहे जिथे मी उभा आहे हा kalyanहून येणाऱ्यांसाठी आहे. तर मी आता तुम्हाला इथून पुढे जे kalyanवरून येतील ते talavali naka जो आहे त्या ठिकाणावर डाव्या हाताला वळण घेतील आणि मग या ठिकाणी पोहोचतील. तर ते काय kalyanहून जेव्हा आपण समृद्धी महामार्ग चढणसाठी येऊ तळवली नाक्यावरनं, त्यासाठी इथे रस्ता पाहिजे होता, जागा पाहिजे होती, म्हणून तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आत्ताच तोडफोड झालेली आहे. इथे एक ढाबा होता, सिद्धू ढाबा का काय नाव विसरलो मी, I think तोच असेल, तो तोडला गेला. बाजूला पेट्रोल पंप आहे आणि अजून देखील इथे काही म्हणजे खोल्या वगैरे होत्या ते देखील तोडण्यात आलेले आहे. आणि हा तुम्ही पाहू शकता आता रस्ता वाढवत घेतलेला, रुंद करणार आहे. इथे कामे देखील सुरू आहे, हे पाहू शकता कामे सुरू आहे. हा जो मार्ग हा पूर्ण एक आम्हाला वाटतं अंडरपासचं काम सुरू आहे किंवा हे उतरण राहील त्याचं काम सुरू आहे, परंतु इथे कामे सुरू आहेत. आणि इथून तळवली नाक्यावरून जेव्हा आपण येऊ त्यावेळी इथून आपल्याला वळण घेऊन या मार्गाने तुम्ही पाहू शकता ही जी वळण दिसते पूर्ण काम तयार झालेले आहे. ही kalyanवरून आल्यावर किंवा padgha मार्गे आल्यावर आपल्याला नागपूरच्या दिशेने जाण्याकरता याचा वापर होणार आहे. चला आता आपण तळवली नाक्यावर जाऊयात. आत्ता आपण काही मिनिटापूर्वी काही सेकंदापूर्वी समोर काम सुरू आहे त्या ठिकाणी उभे होतो. तिथून आता आपण इथे शिवसागर हॉटेल आहे या ठिकाणी रस्ता क्रॉस करून आलो आणि इथून आता पुढे आपण तळवली नाक्याच्या दिशेने जाणार आहोत. तळवली नाका इथून साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून मग मी तुम्हाला दाखवतो की आपण kalyanहून आल्यावर समृद्धी महामार्गावर कसे जावे ते. चला जाऊया आपण इकडे तळवलीच्या दिशेने. चला आता आपण निघूया आता तळवली नाक्यावर. इथून तळवली नाका समोर दिसतो साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर. आता तळवली नाक्यावर जेव्हा आपण kalyanहून याल, लाल चौकी, आधारवाडी, बापगाव, सावध नाका, आमने असे करत जाल तेव्हा तुम्हाला डाव्या हाताला वळण घेणे, तेव्हा तुम्ही या ठिकाणी समृद्धी महामार्गावर पोहोचाल. आणि इथे रस्ता रुंदीकरणाचे कामे देखील सुरू आहेत खूप जोरात. talavali naka म्हणजे padgha टोल नाका जो आहे, तुम्ही मुंबई ठाण्यावरून आल्यास तुम्हाला जो भिवंडी सोडल्यावर, kalyan भिवंडी बायपास सोडल्यावर जो पहिला टोल नाका लागतो तो म्हणजे padgha टोल नाका. आणि padgha टोल नाक्याच्या 500 मीटर अगोदरच हे जे तळवली नाका आहे ते लागते. वाहुली विलेजसाठी इथे अंडरपास बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. सतत नवीन नवीन अपडेट, सतत नवीन नवीन व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि अशा प्रकारे आपण तळवली नाक्याजवळ पोहोचलेलो आहोत. या ज्या गाड्या तुम्हाला वळण घेताना दिसत आहेत या kalyan मार्गे आलेल्या गाड्या आहेत, सावध नाका या ठिकाणाहून वगैरे. आणि तुम्ही पाहू शकता गाड्या इथनं वळण घेऊन पुढे नाशिकच्या दिशेने चाललेले आहेत. आणि जे कामे सुरू आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. इथे उड्डाण पुलाचे काम सुरू आहे, फ्लायओव्हर, talavali naka फ्लायओव्हर.
पाहू शकता ट्रॉफिक, इथे रोज ट्रॉफिक लागते. ज्या ज्या ठिकाणी असे कामे सुरू असतात त्या त्या ठिकाणी ट्रॉफिक लागतेच. आणि उड्डाण पुलाचे सुरू असलेले काम talavali naka येथे. हे तुम्ही पाहू शकता तळवली नाक्याच्या उड्डाण पुलाचे कामे सुरू आहेत. हा जो talavali naka इथून padgha आहे, 500 मीटर अंतरावर जेमतेम padgha टोल नाका. तर तिथून हा रस्ता जो जातो तो आपल्या इकडे मुंबईच्या दिशेने, मुंबई ठाण्याच्या दिशेने. हा जो रस्ता आहे मुंबई ठाणे ना भिवंडी इकडून आलेला. आणि तुम्ही पाहू शकता वाहतूक कोंडी, इथे काम सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडी, कारण इथून वळण घेऊन ज्यांना आता त्या घडीला आमनेला जायचे, आमने सावध वगैरे, त्यांना इथून वळण घेऊन जावे लागते. इकडे बरेचसे वेअरहाऊस आहेत आणि तुम्ही पाहू शकता. आता मी रस्त्याच्या मागच्या बाजूला जाऊन देखील तुम्हाला दाखवतो kalyanहून येताना कसे यावे ते. खास आपल्यासाठी आपले मराठी. मुंबई ठाणे भिवंडीहून आल्यावर, मुंबई ठाणे भिवंडीच्या दिशेने आल्यावर kalyanसाठी वळण कसे घ्यावे ते मी तुम्हाला दाखवत आहे. आपण आलो भिवंडी मार्गे आणि साधारणतः 500 मीटर अंतरावर टोल प्लाझा आहे आणि इथे वळण दिलेलं आहे बघा, kalyanसाठी वळण, नाशिकसाठी वळण असं लिहिलेलं आहे. आणि आपल्याला इथून आता वळण घेणे. हा रस्ता बंद करण्यात आलाय का काय समजत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण वळण घेऊन आलेलो आहोत. इथनं गाड्या येत जात होत्या, त्यामुळे आपण इथनं आलोय. हेच खरं वळण आहे का दुसरं तेच कळत नाही, हेच वळण आहे. padgha टोल नाका मार्गे आलेल्या गाड्या. अरे बापरे, इथे बरंच चेंज झालंय. हे आपण चाललो kalyanच्या दिशेने आणि हे kalyanच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. आपल्याला गाडी पार्क करायला पण कुठे चान्स नाही आहे.
बघा, हा जो मार्ग आहे kalyan मार्ग येणारा रस्ता आहे. जेव्हा kalyanवरनं आपण लाल चौकी किंवा आधारवाडी मार्ग येतो त्यावेळेस आपल्याला नाशिकला जाण्यासाठी जो वळण आहे तो वळण हा आहे. तर आपण जेव्हा इकडून येतो त्यावेळेस आपल्या डाव्या हाताला वळण घेणे आणि साधारणतः इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावर आपल्या समृद्धी महामार्गातील वळणाचे काम सुरू आहे, जे मी तुम्हाला अगोदर व्हिडिओ दाखवले. आणि या ठिकाणी सध्या talavali नाक्यावर ब्रिज बांधण्याचे काम सुरू आहे, ज्यामुळे वाहतुकीत बराच बदल करण्यात आलेला आहे. padgha मार्गे आलेली वाहतूक जी इथून kalyanसाठी जाते आणि kalyanवरून आल्यावर डाव्या हाताने वळण घेतल्यास मुंबईच्या दिशेने. खास आपल्यासाठी मी योगेश आंबावले आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळे अपडेट घेऊन येत असतो. आज आलो इथे talavali naka या ठिकाणी, इथे ब्रिजचे काम सुरू आहे. तसेच या ठिकाणून आल्यावर जेव्हा आपण समृद्धी महामार्गावर कसे जावे ते दाखवण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो. सध्याच्या घडीला म्हणजे जेव्हा हा समृद्धी महामार्ग तयार होईल त्यावेळेस तुम्हाला इथून जाणं आहे, परंतु तो तात्पुरता स्वरूपात आहे. कारण जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे तयार होईल त्यावेळेस तुम्हाला kalyanवाल्यांना किंवा बदलापूरवाल्यांना जे आहे ते रायते इंटरचेंज या ठिकाणाहून एंट्री घ्यावी लागेल आणि तिथून मग तो पुढे जो आमने इंटरचेंज आहे त्या ठिकाणी एक वळण राहील, त्या ठिकाणी तुम्ही नागपूरच्या दिशेने जाल. सध्याच्या घडीला तुम्हाला याच ठिकाणाहून जाणे जेव्हा समृद्धी महामार्ग पूर्ण तयार होणे, कामे खूप जोरात सुरू आहे, लवकरात लवकर ते पूर्ण अशी एक आशा करतो आपण की kalyanसाठी जाणारी बस पूर्ण खाली जी padghaवरून निघालेली आहे. कारण kalyanहून padghaला येणारे कामाला येणारे भरपूर कामगार आहेत, परंतु इथून जाणारे काहीच नाही, बस पूर्ण खाली चाललेली आहे. तर आज आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. talavali नाक्यावर बनत असलेला ब्रिज, या ब्रिजवर सध्या भरपूर वाहतूक कोंडी होते. जसे की मी आता व्हिडिओ करत असताना सांगितलं की kalyanवरून जे लोक येतात त्यांना येण्यासाठी जो मार्ग आहे तो आपला kalyan bypass मार्ग आहे किंवा इथून जे आला त्यांना डाव्या हाताने वळण घेऊन जाणे असते. आमनेच्या इथून कुठल्याही प्रकारचे वळण नाही. आणि त्यासाठी मला इथले एक भाऊ आले जे रिक्षा स्टँड इथे आहेत तिथनं, त्यांनी एक मला तेच सांगितलं. तर ते आता काय सांगतील बाबा, इथे त्यांना लोक विचारतात की नाही. काय भाऊ,
आम्हाला विचारतात आमण्यावरून एंट्री आहे का नाही, तर आमण्याच्या एंट्री नाही आहे, वरपावरून एंट्री आहे.
आमनेच्या ठिकाणी काहीच नाही, पण लोकांना नुसते ट्रॉफिक होतात.
ग्लोबल नाही, काहीच एंट्री नाही. हा, तिथे जाऊन आम्हाला विचारतात.
आणि ओके, मग तुम्ही त्यांना क्लिअर सांगता की या ठिकाणाहून जे आहे ते वळण आहे.
मग हा, इकडनं येऊन talavali नाक्यावरून येऊन वरप्यावरून एंट्री आहे, इकडनं समृद्धी जाऊ शकता.
ओके ओके ओके, समृद्धी महामार्ग जाण्यासाठी.
हा
ओके, जसे की मी सांगितलं तसं या भाऊंनी सांगितलं आहे.
हा, मोईन मुरुमकर.
तुमचं नाव? मोहीन मुरुमकर.
हां,
ओके, इथे talavali नाक्यावर रिक्षा असते यांची.
इथे रिक्षा स्टँड आहे आमचं talavali नाक्यावर, इकडनं आम्ही बोलतो का कुठून जायचं समृद्धी महामार्ग.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चला आता आपण पुढील व्हिडिओ तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली कसा आहे ते. याच्या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे talavali नाक्यावर येण्यासाठी, जे kalyanवरून येतात ते कसे येतात ते. भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.